नमस्कार मित्रांनो, तर आज आपण निघालो आहोत किल्ले महिमतगड या गडाला भेट द्यायला. हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात देवरुख शहराजवळील कुंडी बेलारी निगुडवाडी या गावात आहे. संगमेश्वर बस स्थानकापासून 30 किलोमीटर अंतरावर किल्ले महिमतगड आहे. संगमेश्वरवरून पुढे आल्यावर देवरुख शहरात आपण पोचतो व तेथून पुढे कुंडी बेलारी गावातून निगुडवाडी गावाचा प्रवास सुरू होतो. प्रवास केल्यानंतर महिमतगडाच्या पायथ्याशी आपण पोचतो आणि तिथून दिसणारे किल्ले महिमतगडाचे दृश्य पाहून मन अगदी मोहून जाते. इथून आपला गडाच्या दिशेने प्रवास सुरू होतो. पुढे पायवाटेने किल्ला उजवीकडे ठेवत वळसा घालत आपण पुढे चालत जातो. उजव्या बाजूला वर महिमतगडाची तटबंदी दिसते.
किल्ल्याच्या मध्यवर्ती पोचल्यावर आपल्याला किल्ल्याची तटबंदी व एक बुरुज पाहायला मिळतो. खालच्या दिशेने निगुडवाडी गावाचे अप्रतिम दृश्य पाहायला मिळते. जवळजवळ एक तास चालून झाल्यावर आपल्याला किल्ल्याचा पहिला पूर्वाभिमुख प्रवेशद्वार दृष्टीस पडतो. प्रवेशद्वाराची पडझड झालेली असली तरी इतिहासाची साक्ष देत असूनही उभा आहे. प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर दोन्ही बाजूंना पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. गड प्रवेश केल्यावर दोन पायवाटा फुटतात. त्यातील समोरच्या वाटेने गेल्यास तटबंदीला लागून असलेला बांधीव तलाव डाव्या बाजूला दिसतो. यातील पाणी पिण्यायोग्य आहे, परंतु तळ्यात गाळ साचल्यामुळे त्यात थोडेच पाणी जमा होते. गडाच्या पायथ्याशी पाणी नाही, पण प्रत्येक गडावर पाणी आहे.
पाणी आहे.
प्रत्येक गडावर पाणी.
अरे पहिला.
ना लाईट ना काय ना काय. आपली टेक्नॉलॉजी तर अजून आपल्या पिढीची ॲडव्हान्स आहे.
हे सर्व पाहून पुन्हा प्रवेशद्वारापाशी येऊन पायऱ्यांच्या मार्गाने चढून गेल्यावर दुसरे उद्ध्वस्त प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस एक घोड तलाव आहे. तळ्याला वळसा घालून जाणाऱ्या पायवाटेने पुढे गेल्यावर महिषासूर मर्दिनीचे मंदिर लागते. या मंदिरात अनेक झिजलेल्या मूर्ती व तांदळे ठेवलेली आहेत. मूर्तीच्या शेजारी दोन लहान तोफा ठेवलेल्या आहेत. मंदिरासमोरील पायवाटेने पुढे गेल्यास झाडीत असलेली एक मोठी तोफ दिसते. या गोष्टी पाहून मागे येऊन पुन्हा पुढे गेल्यावर डाव्या बाजूस डोंगरावर जाणारी पायवाट दिसते. या वाटेने चढून गेल्यावर प्रथम डाव्या बाजूस शंकराचे मंदिर दिसते. मंदिरासमोरच उघड्यावरच नंदी आहे. पुन्हा पायवाटेने पुढे वरच्या दिशेने गेल्यावर हनुमंताची दगडात कोरलेली मूर्ती आढळते. याच वाटेने दाट झाडीतून चढत गेल्यावर आपण गडाच्या बालेकिल्ल्याच्या तळाशी येतो. तेथून खालच्या बाजूस नौकेच्या नाकाच्या आकाराचा देखणा बुरुज पाहायला मिळतो, पण तिथपर्यंत जाणे अवघड आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी हर हर महादेव.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमान योगी योगीराज बुद्धिवंत कीर्तिवंत कुलवंत नीतिवंत धनवंत सामर्थ्यवंत धर्मधुरंधर श्रीमंत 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 महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. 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 जय.
शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
बालेकिल्ल्याच्या माथ्याशी पोचताच फडकणारा भगवा झेंडा पाहून अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. माथ्यावरून किल्ल्याचा अवाढव्य विस्तार कळतो. पूर्वेला असलेले दोन बुरुज दिसतात व आजूबाजूचा विस्तीर्ण प्रदेश आणि दक्षिणेस विशालगड दिसतो. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून साधारणतः 2651 फूट आहे. तसेच किल्ल्याला एकूण 9 बुरुज व 2 माचे आहेत. किल्ल्यासंबंधी विश्वसनीय ऐतिहासिक माहिती अद्यापही मिळालेली नाही. तरीही गडावरील असलेल्या माहिती फलकानुसार शिवरायांनी 19 एप्रिल 1661ला शृंगारपूर ताब्यात घेतले. त्यात प्रचितगड, महिमतगड आणि आजूबाजूचा प्रदेशही स्वराज्यात सामील केला.